सोलापूर होटगी प्रादेशिक पर्यटन केंद्राजवळ भले मोठे खड्डे पडल्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे.
होटगी रस्त्याला जागोजागी भले मोठे खड्डे पडल्यामुळं अपघाताला आमंत्रण मिळत आहे. होटगी प्रादेशिक पर्यटन केंद्राजवळ रस्त्याला भला मोठा खड्डा पडल्यामुळं अपघाताला आमंत्रण मिळत आहे. होटगी बृहन्मठ ते होटगी तलावाजवळील पंप हाऊस दरम्यान रस्त्याला जागोजागी मोठमोठाले खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. बृहन्मठ होटगी मठाजवळ देखील रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झालाय. याचबरोबर होटगी प्रवेशद्वार, होटगी पाणी पुरवठ्याच्या टाकीजवळ, प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ रस्त्याला भले मोठे खड्डे पडले आहेत. सध्या पावसाळा तोंडावर आला असून हे रस्त्यावरील खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावेत अशी मागणी वाहनधारकांमधून होत आहे. या रस्त्यावर मोठमोठ्या बल्करची वर्दळ चालू असते. याचबरोबर सिमेंट, वाळू अशा जड वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर असते. या रस्त्यावरील भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे मोठी वाहनं खड्डा चुकवून बाजूच्या रस्त्यानं आपली वाहनं हाकत असतात. त्यामुळं छोट्या वाहनांना आपलं वाहन पुढे नेण्याकरता रस्त्याच्या खाली उतरण्याशिवाय पर्याय राहत नाही. रात्रीच्या वेळी तर समोरून मोठ्या वाहनांचे प्रखर प्रकाश डोळ्यावर पडत असल्यामुळं खड्डा कुठं आहे हे छोट्या वाहनातील वाहनधारकांना दिसत नाही. रस्त्याच्या खाली मुरमाड जमीन आहे, त्यामुळे वाहनं स्लिप होऊन पडण्याचा धोका देखील मोठ्या प्रमाणात उद्भवू शकतो. सोमवारी पडलेल्या अवकाळी पावसाच्या वेळेस या ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्य मोटरसायकलीवरून पडलं. सुदैवानं पाठीमागच्या कार चालकानं प्रसंगावधान राखून गाडी थांबवल्यानं अनर्थ टळला. यावेळी संबंधित विभागानं याकडे वेळीच लक्ष देऊन रस्त्याला पडलेले भले मोठे खड्डे पावसाळ्याआधी बुजवून ते दुरुस्त करून घ्यावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.